श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. आईके विदेहा चक्रवर्ती, ऐशी जेथे भगवत भक्ती, ती पाशी विषय विरक्ती, ये धावती गोवत्स न्याये. हे विदेह राजा, गायीपाशी तिचे वत्स जसे धावत येते त्याप्रमाणे अशा भगवत भक्तीपाशी विषय विरक्ती धावून येते. हे असो जेवी जावळी फळे, हो नेणे येर येरा वेगळे, तेवी भक्ती विरक्ती एके काळे, भक्त तेणे बळे बळिष्ठ होती. किंबहुना जुळी फळे एकमेकांपासून जशी वेगळी होत नाहीत त्याप्रमाणे भक्ती आणि विरक्ती एकाच वेळी भक्तामध्ये राहतात आणि त्यांच्या बळाने भक्त मोठा बलवान होतो. जेथ भक्ती आणि विरक्ती नांदो लागती सहज स्थिती, तेथेची पूर्ण प्राप्ती दासीच्या स्थिती सर्वदा राबे. आणि जेथे भक्ती आणि विरक्ती स्वभावताच एकत्र नांदू लागतात तेथेच पूर्ण प्राप्ती दासीप्रमाणे सर्वदा राबते. या परी भगवत भक्ती पूर्ण दाटुगी त्रिजगती, भक्तान घरी नांदे प्राप्ती, भक्ती विरक्ती निजयोगे. याप्रमाणे भगवत भक्ती हे त्रिभुवनात एक अत्यंत श्रेष्ठ साधन आहे. भक्तांच्या घरी भक्ती आणि विरक्ती याबरोबर प्राप्तीही नांदू लागते. भक्ती विरक्ती अनुभव प्राप्ती तिन्ही एके काळे होती, ऐकराया तेही स्थिती विशदोक्ती सांगेन. भक्ती, विरक्ती आणि आत्मानुभव ही तिन्ही एकाच वेळी एकामध्ये कशी राहतात हे मी तुला विशद करून सांगतो, ते ऐक. जैसी कीजे भगवत भक्ती तैसीच होय विषय विरक्ती, तदनुसारे अनुभव स्थिती ती भक्त पावती तेची क्षणी.
जशी जशी भगवत भक्ती करावी तशी तशी विषय विरक्ती वाढू लागते आणि त्यांच्या अनुसार भक्त तत्क्षणीच आत्मानुभव स्थितीला प्राप्त होतात. जेवी का भुकेलिया पाशी, ताट वाढिले षड्रसी, तो पुष्टी तुष्टी क्षुधानाशासी, जेवी ग्रासो ग्रासी स्वयेची पावे. जितुका जितुका घेई जे ग्रास, तितुका तितुका क्षुधेचा नाश, तितुकाची पुष्टिविन्यास, सुखोल्हास तितुकाची. क्षुधेने व्याकुळ झालेल्या मनुष्यापुढे षड्रस अन्न वाढलेले ताट ठेवले असता तो प्रत्येक घासाबरोबर आपोआप तुष्टी, पुष्टी आणि क्षुधानाश यास जसा प्राप्त होतो, म्हणजे जितका जितका घास घेतो तितकी तितकी क्षुधेची निवृत्ती होते आणि तितकेच पोट भरते आणि घासांच्या प्रमाणातच सुखानुभवही येतो. पुष्टी तुष्टी क्षुधानाशनी, जेवी एके काळे येती तिनी, भोक्ता पावे स्वये भोजनी, तेवी भगवत भजनी भक्त्यादि त्रिकू. भोजन करणारा भोजन प्रसंगी क्षुधानिवृत्त्यादी तीन फळांचा जसा एकाच वेळी अनुभव घेतो, त्याप्रमाणे भगवत भजनामध्ये भक्त्यादी तीन फलांचा अनुभव येतो. सद्भावे करिता भगवत भक्ती, भक्ती विरक्ती भगवत प्राप्ती, तिन्ही एकेकाळी होती, ऐशिया युक्ती जाणिजे राया. याप्रमाणे सद्भावाने भगवत भक्ती करू लागले असता भक्ती, विरक्ती आणि भगवत प्राप्ती ही तिन्ही एकाच वेळी अनुभवास येतात असे समजावे. भक्ती म्हणजे सर्वभूती सप्रेम भजन युक्ती, प्राप्ती म्हणजे अपरोक्ष स्थिती, भगवत स्फूर्ती अनिवार. भक्ती म्हणजे सर्व भूतांमध्ये सप्रेम भजन योग प्राप्ती, म्हणजे साक्षात अखंड भगवत स्वरूपानुभव. विरक्ती म्हणजे ऐशी पहाहो, स्त्री पुत्र देहादि अहंभावो, समूळ जेथे होय वावो, विरक्ती निर्वाहो या नाव राया.
आणि विरक्ती म्हणजे स्त्री, पुत्र, देह यावरील अहम ममानुभवाचा सर्वथा निरास. या परी भजनाचे पोटी भक्ती विरक्ती प्राप्ती त्रिपुटी, ऐक्य भावे सद्भक्ता उठी, हरिभजन दिठी एकेची काळी. याप्रमाणे भजनापासून ही त्रिपुटी सद्भक्तामध्ये ऐक्यभावाने उद्भवते. या लागी राया निजहितार्थी आदरे करावी हरिभक्ती, तेणे अवश्य भगवत प्राप्ती उपसंहारार्थी कवी सांगे. यास्तव ज्याला आपल्या अत्यंत हिताची लालसा असेल त्याने मोठ्या आदराने हरिभक्ती करावी, म्हणजे भगवत प्राप्ती अवश्य होते, असे कवी आता पुढील उपसंहार श्लोकात सांगत आहे. या परी अनन्य भक्ती जे सर्वदा सर्वभूती करीती, ते भक्ती विरक्ती भगवत प्राप्ती सहजे पावती अनायासे. याप्रमाणे जे अनन्य भावाने सर्वदा सर्व भूतांमध्ये भगवत चरणाचे भजन करतात ते भक्ती, विरक्ती आणि भगवत प्राप्ती यांना सहज प्राप्त होतात. राया हरिभक्ती दिव्यांजन ते लेऊनी भक्त सज्जन, साधिती भगवन्निधान निज भजन महायोगे. हे राजा, सज्जन भक्त हरिभक्ती हेच दिव्यांजन डोळ्यात घालून आपल्या भजनरूप महायोगाने भगवद्रूप निधी साधतात. करिता ऐक्य भावे निज भक्ती उत्कृष्ट उपजे पूर्ण शांती, तेणे होये असंतांची निवृत्ती, भक्ता पूर्ण प्राप्ती परमानंदे. ऐक्यभावाने आत्मभक्ती करू लागले असता उत्कृष्ट पूर्ण शांती उपजते. त्यामुळे मिथ्या पदार्थांची निवृत्ती होते आणि भक्तांना परमानंदाने पूर्ण प्राप्ती होते. या लागी धन्य भगवत भक्त इंद्रियी वर्तता विषयी विरक्त, देही असोनी देहातीत, नित्यमुक्त हरिभजने. म्हणून भगवत भक्त धन्य आहेत. ते सर्व इंद्रियांनी व्यवहार करीत असता विषयांविषयी विरक्त, देहात असून नसल्यासारखे आणि हरिभजनाने नित्यमुक्त होतात. भावे करिता भगवत भक्ती, भक्त मुक्तीही न वांछिती, तरी त्यांपाशी चारी मुक्ती दास्य करीती सर्वदा. भावाने भगवत भक्ती करीत असताना ते भोग आणि मोक्ष यांचीही इच्छा करत नाहीत. तथापि चारी मुक्ती त्यांच्यापाशी सर्वदा दास्य करीत राहतात. हा भगवंताचा निज महिमा, अनुपम नाही उपमा, भावे भजोनी पुरुषोत्तमा, परमात्म गरिमा पावले. भगवंताचा हा महिमा अनुपम आहे, त्याला उपमा नाही. भगवत भक्त भावाने पुरुषोत्तमाला भजून परब्रह्माच्या श्रेष्ठत्वास प्राप्त झाले आहेत. अगाध भगवंताची भक्ती, भक्तांची उत्कृष्ट प्राप्ती, ऐकता विदेह चक्रवर्ती, आश्चर्ये चित्ती चमत्कारला. भगवंताची ही अगाध भक्ती आणि भक्तांची भगवत प्राप्ती ऐकून जनक राजा आश्चर्यचकित झाला. म्हणे धन्य धन्य भगवत भजन, हरिखे कवीस लोटांगण, घालिता चालिले स्फुंदन, रोमांचित नयन अश्रुपूर्ण जाहले. भगवत भजन धन्य धन्य आहे असे हर्षभराने म्हणून त्याने कवीला लोटांगण घातले. त्याचे सर्व अंग रोमांचित झाले, नेत्र अश्रुपूर्ण झाले आणि कंठ सद्गदित झाला. आनंद स्वेदे कापत, नावेक राहिला तटस्थ, सवेची जाहला सावचित्त, म्हणे झणी महंत न पुसता जाती. सात्विक भावाने त्याच्या शरीराला कंप सुटला. तो एक क्षणभर स्तब्ध राहिला, पण लागलीच देहभानावर आला, कारण त्याला वाटले की हे महंत कदाचित मी सर्व प्रश्न विचारण्यापूर्वीच निघून जातील. ऐशिया अतिकाकुलती, नेत्र उघडोनी पाहे नृपती, बैसली देखोनी मुनिपंक्ती, अतिशये चित्ती सुखावला. अशा भीतीने तो आपले नेत्र उघडून जो पाहत आहे तो त्याने मुनींची पंक्ती आपल्यापुढे बसलेली पाहिली. त्यामुळे तो मनात अतिशय हृष्ट झाला आणि हर्षाने डोलू लागला. तेणे संतोषे डोलत म्हणे पूर्ण प्राप्त भगवत भक्त जगी कैसे कैसे विचरत ती चिन्हे समस्त पुसो पाहो. ज्यांना पूर्ण परब्रह्मप्राप्ती झाली आहे असे भगवत भक्त जगात कसे राहतात, त्यांची सर्व चिन्हे काय आहेत हे आपण यास विचारावे असे तो आपल्या मनात म्हणाला. भक्ता पूर्ण प्राप्ती सुगम ऐकता राजा निवाला परम तो भक्त चिन्हानुक्रम समूळ सवर्म पुसत. भक्तांना पूर्णत्वाची प्राप्ती होणे सुगम आहे हे ऐकून राजाला अत्यंत समाधान वाटले. तो भक्तांच्या लक्षणांचा अनुक्रम विचारू लागला. विदेह म्हणे स्वामी मुनी पूर्ण प्राप्ती आकळूनी ते भक्त कैसे वर्तती जनी ती लक्षणे श्रवणी लेववा मज. विदेह राजा म्हणतो, हे स्वामीन मुनिराज, ज्यांना अशी पूर्ण प्राप्ती झाली आहे ते भक्त लौकिकात कोणत्या लक्षणांनी युक्त होऊन वागतात हे मला ऐकवा. भक्त लक्षण भूषण तेणे मंडित करा श्रवण सावध ऐकता संपूर्ण होईजे आपण भगवत प्रिय. भक्तांचे लक्षण या भूषणाने माझ्या कानांना भूषित करा, कारण त्यांची लक्षणे सावधान चित्ताने पूर्णपणे ऐकल्याने ऐकणाराही भगवत प्रिय होतो. त्यांचा कोण धर्म कोण कर्म कैसे वर्तती भक्तोत्तम हृदयी धरोनी पुरुषोत्तम त्यांचे बोलते वर्मते कैसे. भगवत भक्तांचा धर्म कोणता, कर्म कोणते, ते वागतात कसे, पुरुषोत्तमाला आपल्या हृदयामध्ये स्थिर करून ते जे बोलतात त्यात रहस्य काय आहे? कोणे परी कैशा स्थिती हरिभक्त हरी सप्रिय होती ऐशिया लक्षणांचिया पंक्ती समूळ मज प्रती सांगिजे स्वामी.
कोणत्या प्रकारे आणि कशा स्थितीने ते हरीला प्रिय होतात ते मला सांगा. विदेहाच्या प्रश्नावरी संतोषिजे मुनीश्वरी, कविधा कुटा जो का हरी, तो बोलावया वैखरी सरसावला. जनकाचा हा प्रश्न ऐकून ते मुनीश्वर संतुष्ट झाले आणि कवीचा कनिष्ठ भ्राता जो हरी तो या प्रश्नाचे उत्तर देण्यास पुढे सरसावला. हरी म्हणे राया प्रती अमित भक्त लक्षण स्थिती, एक दिगंबरत्वे वर्तती, एक स्वाश्रम स्थिती निजाचारे. हरी म्हणतो, हे राजा, भक्तांच्या लक्षणांची स्थिती एकाच प्रकारची नाही. कोणी दिगंबर होऊन फिरतात, कोणी आपल्या आश्रमाला विहित असलेला आचार पाळून राहतात. एक सदा पडले असती, एकांची ते उन्माद स्थिती, एक सदा गाती नाचती, एक ते होती अबोलणे. काही अजगर वृत्तीने सदा पडून राहतात, कित्येक उन्मत्तासारखे वागतात, काही भक्त सदा गातात आणि नाचतात, कोणी मौनव्रत धरतात. एक गर्जती हरिनामे, एक निर्दाळिती निजकर्मे, एक भूत दयाळू दान धर्मे, एक भजन नेमे राहती. कोणी हरिनामाची गर्जना करीत सुटतात, कित्येक स्वकर्मांचा त्याग करतात, कित्येक दयाळू भूतदयेने दानधर्म करतात आणि काही जण भजनाचा नेम धरतात. ऐशा अनंत भक्त स्थिती सांगता सांगावया नाकळे वृत्ती, त्या माझी मुख्य संकलिती, राया तुझ प्रती सांगेन. भक्तांच्या अशा अनेक स्थिती आहेत, त्या सर्व सांगू लागल्यास कधीच संपणार नाहीत. म्हणून हे राजा, मी तुला थोडक्यात मुख्य भक्त स्थिती सांगतो. पूर्ण प्राप्तीचा मुख्य ठावो, सर्वाभूती भगवद्भावो, हाची पूर्ण भक्तीचा निज गौरवो, तोची अभिप्रावो हरी सांगे. सर्व भूतांमध्ये भगवत स्वरूप पाहणे हा परमात्म प्राप्तीचा मुख्य उपाय आहे. तोच पूर्ण भक्तीचा गौरव आहे, हाच अभिप्राय हरी सांगतो. सर्व भूती मी भगवंत, सर्व भूते मज आंत, भूती भूतात्मा मीची समस्त, मीची मी येथ परमात्मा. सर्व भूतांमध्ये मी भगवंत आहे. सर्व भूते माझ्यामध्ये आहेत. समस्त भूतातील भूतात्मा मीच आहे. सृष्टीत एक मीच मी परमात्मा आहे. ऐसे जे पूर्णत्वाचे मीपण, तेणे वाढे आत्माभिमान, सहजे निज निरभिमान, ते शुद्ध लक्षण ऐकराया. अशा पूर्णत्वाभिमानाने आत्माभिमान वाढतो आणि देहाभिमान अनायासाने निवृत्त होतो. हे राजा, ते शुद्ध लक्षण ऐक. शुद्ध भक्तांचे निज लक्षण, प्रत्यगात्मयाचे जे मीपण, तेही मानुनिया गौण, भावना पूर्ण त्यांची ऐसी. प्रत्यगात्म्याला मी समजणे हे शुद्ध भक्तांचे निर्दोष लक्षण आहे. पण त्यालाही गौण मानून या शुद्ध भक्ताची अशी पूर्ण भावना असते. सर्वाभूती भगवंत, भूते भगवंती वर्तत, भूती भूतात्मा तोची समस्त, मी म्हणणे तेथ मीपणा नये. सर्व भूतांमध्ये भगवंत आणि भगवंतामध्ये सर्व भूते राहतात. सर्व भूतातील तोच भूतात्मा मी आहे असे म्हणणे यात मीपणाचा दोष येत नाही. सर्व भूती भगवंत पाही, भूते भगवंताचे ठाई, हे अवघे देखे जो स्वदेही, स्वस्वरूप पाही स्वये होय. सर्व भूती भगवंत आणि भगवंतामध्ये सर्व भूते अशा भावनेने स्वदेहात जो सर्व पाहतो तो स्वतःच स्वस्वरूप होतो. तो भक्ता माझी अतिश्रेष्ठ, तो भागवतांमाजी वरिष्ठ, त्यासी उत्तमत्वाचा पट, अवतार श्रेष्ठ मानिती. तो भक्तांमध्ये अतिश्रेष्ठ, भागवतांमध्ये वरिष्ठ आणि उत्तमत्वाचा आधार असा अवतार श्रेष्ठ मानतात. तो योगियान माझी अग्रगणी, तो ज्ञानियांचा शिरोमणी, तो सिद्धांमाजी मुकुटमणी, हे चक्रपाणी बोलिला. तो योग्यांमध्ये अग्रगण्य, ज्ञानवंतांचा शिरोमणी, सिद्धांचा मुकुटमणी होय असे स्वतः चक्रपाणीने सांगितले आहे. जैशा घृताचिया कणिका, घृतेसी नभती आणिका, तेवी भूते भौतिके व्यापका, भिन्न देखा कदा नभती. घृताच्या कण्या जशा घृताहून भिन्न नाहीत, त्याप्रमाणे आकाशादी भूते आणि चतुर्विध भूतशरीरे व्यापक परमात्म्याहून केव्हाही भिन्न नाहीत. हे उत्तम भक्तांची निजस्थिती, राया जाणावी सुनिश्चिती. आता मध्यम भक्त कैसे भजती, त्यांची भजन गती ऐकराया. अशी दृढ भावना ठेवणे ही उत्तम भक्ताची स्वाभाविक स्थिती आहे असे हे राजा निश्चयाने जाणावे. आता मध्यम भक्ताच्या भजनाचा प्रकार मी सांगतो, तो ऐक. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.